अरे वो सांबा, अरे कितने आदमी थे? कब है होली, कब है होली, होली कब है? हाय कालिया, तेरा क्या होगा? यहां से पचास पचास कोस दूर जब कोई बच्चा नहीं सोता तो उसकी मां कहती है सो जा, नहीं तो गब्बर सिंह आ जाएगा.
दाजी, अयो दाजी चड्डीत मुतलं का काय? अ- अगं ताई इकडे बघ, फिल्मी डायलॉग मारत मारत दाजी चड्डीत मुतलंय. ये लवकर इकडं.
हाथ।
ताई लवकर या.
काय झालंय?
मुतलंय चड्डीत दाजी. यो शी.
अरे वो सांबा, अरे कितने आदमी थे?
काय बाई, सपनात पिक्चर बघतय काय, चडीत मुततय काय, एवढंच करायला मी काय लगीन करून आले होय? मी नसते सहन करत. मामालाच बोलून घेते. मामा, ओ मामा, पहिलं बाहेर ये तुम्ही. काय हे खरं नाही माणसाचं.
आता काय झालं अजून सुनबाई?
काय झालं? तुमच्या लेकाने काय पराक्रम केला ना ती बघा येऊन.
काय आता नवीन बाबा ह्याचं रोजच.
ही बघा चड्डीतच मुतलं ताई.
सुअर का बच्चा,
ह्या भाड्याच्या सपनात गबर आलेला दिसतोय.
कितने आदमी थे?
रातभर सपनात शोले पिक्चर बघन आणि गावभर गब्बर बनून हिंडन. ही काय आता आठवडाभर ना भूमिकेतनं निघत नसते आणि आपल्याला नाचवल्याशिवाय ही काय माणूस राहणार नाही.
ह्याने मला मागच्या आठवड्यात कसला ती मेहरबानी का तेरी काहीतरी पिक्चर बघितला, आम्हाला चार दिवस भाव भाव भोका लावत होता कुत्र्यावने.
म्हणजे दाजी मला बसंती म्हणून नाचवणार तर नाही ना?
यायला
अहो मामा, तुमचं काय सांगताय, कुठला पिक्चर बघताय आणि कुठला नाही काय माहिती. मला तर दिवसाआडच हाणतोय बघा ही.
थांबा आता ह्याचा जरा काटाच बसवतो जरा. सुन बाय, तू जा बरं रशियान, ह्याच्या अंगातलं भूतच आज बाहेर काढतो बघ. हा घेऊन ये.
आता घेऊन आले मामा.
कितने आदमी थे रे ठाकुर?
थांब, तुझ्या अंगात किती आदमी आहेत बाहेर काढतो. हे धर पोरे,
मामा धरा, हो का?
आय आण पटकन. हा गाशी
दाजींना का होणार तर नाही ना?
काय होत नाही.
ताईचं कुंकू पुसल आणि पुढच्या जन्मी मलाच लग्न करावं लागेल दाजींसोबत.
त्याला मी खंबीर आहे, तू धर पहिलं कण बांधा.
हा
बसंती नाच, नाच बसंती, बसंती नाच.
उठव, चल की जरा धर असा.
मैं ठाकुर ठाकुर मैं आ रहा हूँ. हाँ, कितने आदमी थे रे?
बघितलं का बघितलं का? हाय का ह्याच्या अजून जाग जिरते का? इतका बांधून टाकलं तरी अजून डायलॉगच हाणतोय मोठ्या मोठ्याने.
अगं ताय, दाजी थंडीत काकडून मेलं तर मग तुझं कुंकू पुसल आणि पुढच्या जन्मी मलाच लग्न करावं लागल दाजींसोबत.
हिच काय सतरा बरं तीच असतं अजून. चल तू आ, चल दाजी दाजी कर नको. पट पोरगीला खाली वर. अय पोरे, हे असं इतकं नको लय चितागती बसत जाऊ नगलाय त्याचा विचार करू.
अहो आप्पा, आपण कुठवर चालायचं असं? कधी नीट व्हायचं ती?
होय मस मला बी वाटतं, माझं बी पोटचं गोळ आहे ते मला बी काय वाटत असेल का नसेल सांग बरं तू. हा एकतर तुम्हाला लेकरू बाळ नाही दहा वर्ष झालं, ह्याचा आम्हाला बी काहीतरी वाटत असत.
हाय, तू काय तिकडच बघते का कवरच्या कवर?
अगं ताय, कुत्र्याने खाल्लं बिल्लं तर दाजींना परत तुझं कुंकू पुसायचं आणि पुढच्या जन्मी मलाच लग्न करावं लागल दाजींसोबत.
ए ए दाजीच्या काळजी उठ इथली, उठ उठ. तुझं तीन बरं तीच ऐकतो या, मला लगीन करावं लागेल मला. उठ इथली. हे तर काय चाललंय हे जण तुझं काय चाललंय या गेन गेलेली.
हो ग बाय माझी मैना ग, कशी गा बसली ग बाय माझी सोनी. का ग बाय आज गो लयच कुचामल्यावानी दिसते तू? हा ए अरे काय ये इकडं. नाही ना तुला पाणी दाखवा सांगितलं होतं ना हिला.
आव टावलं की मगाशी.
हा नाही पण कशी एवढी नाराज दिसते रे मस आज?
आयो काय बाबा, तुम्ही सारखी त्या म्हशीचीच काळजी करता आणि माझी काळजीच करत नाही.
असं नका म्हणू बोला, तुझी काळजी करत ना असं कधी झालंय का? अरे हिची काळजी करू नाही तर काय करू? अरे आपण लहानाचं मोठं होस तर हिनं दुधू दिलंय आपल्याला. हा आणि ह्या बाग आजपासनं ही तुझी आई.
माझी आबा ही माझी आई आणि तुम्ही माझ बाबा.
हा हा तसं समज बाबा. पण बघ की बोल्या कसं आपण तिघ एका कुटुंबात असल्यासारखं दिसतंय.
होय आबा, बघा की तुम्ही पण का मी पण का, म्हैस बी काळी. एक काम करा की, एक दिवस तुम्ही म्हशीला आपल्या घरात घेऊन झोपा की, म्हणजे मला मस्तपैकी एक बहीण होईल.
काय रा? हा
लगे आपण मस्तपैकी लाडक्या बहिणीचा भरू भरू, म्हणजे आपल्याला पंधराशे रुपये चालू होत महिन्याला.
लाडक्या बघ. अरे एक तुझ्या तर आता झाला तिकडे बापाची चेष्टा करतो रे हराम खोरा. हा लाडकी बहिणी योजना फिजना हा जरा हातुरणात घेतला की बघ पायच पसरायला लागला. हा तिकडे.
अहो दाजी, बरे आहेत ना तुम्ही?
अगे बरं, मला काय रोग आलाय वय?
बघा, माझ्याशिवाय कोणालाच काळजी नाही या घरात.
मला माहिती तुझ्याशिवाय माझी कोणच काळजी करत नाही. <laughs>
चला, लागलं नाही ना कुठं?
हे किरकोळ आहे.
हे बघा आप्पा, मी ना आता लय मोठा निर्णय घेतलाय. एकतर ह्या घरात मी राहीन नाही तर तिथं राहते.
अय सुनबाय, हे कुणाला कुठं सुद्धा जायची गरज नाही. उग ती नवस फेडाचा राहिलाय म्हणून हे समज होतं या.
नवस? कसला नवस?
अगं हे गाबड पोटाला यासाठी झालं मला. ह्याच्या आईने नवस केलता की खांद्यावर घेऊन गोडा वाहीन म्हणून देवाला तिथं येऊन. पण जरा गाबड थोडं मोठं झालं की आई गेली मरून.
अहो पण तुम्ही इतके दिवस मला का नाही सांगितलं ही?
अगं तुला सांगून काय करते आता, माझा हातपाय चालतात का? ह्याला मी माझ्या उरावर घेऊन जावं तिथं नवस फेडायला. मला नीट उठाय बसा येईना.
हे बघा आप्पा, जर हा नवस जर फिडून नाही नीट होत असेल ना तर आजच्या आज नवस फिडू आपण.
अगं ते झालं समजा तुझं खरं म्हणायला, पण हे नवस फेडायचा कसा? ह्याला उरावर घेणार कोण?
त्या बघ बोल्या, तिथं गेल्यावर नीट वागायचं. मला जर बोलणं बसलं पाहुण्या रावळाचं तर बघ. थांब, मला त्या सुंदरीला फोन लावू दे. एवढ्या गडबडीनं का बोलावलंय तिनं तीच. अगं हॅलो, अगं सुंदरीबाई आलोय जवळ मी. अगं पण काय झालंय सांग तर की मला. हा बर, असं आहे वय. बर बर बर, हे बघ आलो बोल्या, मी पोचतोय पाचच मिनिटात. चल बोल्या, जावयानं काहीतर कुटाणा केलेला दिसतोय.
काय झालं आबा? अयो चला पटकन मग.
चल पाठदिशी.
हा.
आप्पा मी तुम्हाला सांगते, ह्यो माणूस का नाही माझ्याशिवाय कुणाच्याच खांद्यावर बसत नसतो.
काय सांगते?
हम्म.
ह्याला कसा बसत नाही ते बघतो की मी बी त्याचा बाप आहे. नाही एका काठीच्या रट्यात दुमता तिमता केला का नाही नाव नाही सांगणार मग.
अहो आप्पा तुम्ही ते टेन्शन नका घेऊ. मी ना आबाला आणि भोल्याला बोलवून घेतलंय, तुम्ही फक्त या माणसाला तयार करा.
आता त्यांना कशाला बोलवलंय अजून?
अहो मग ती घेतो ना बरोबर त्यांना.
बस येऊन दे त्याला, मग धावतो कस काय ते आता.
ओय सांबा, कितने आदमी थे?
आला बघ. पाचशे होत, पाचशे दोन हजार होत. हा बरं.
अजून विचार किती होत? हा विचार. तुला इथं एक दोन तीन आणि तू एक चार तुला दिसत नाहीत का माणसं? हा होय रे, विचार घ्या आता. कितने आदमी थे, कितने आदमी थे?
अरे ओ कालिया, अरे होली कब है होली? अरे होली.
हे बघ, हे बघ, होळी बघ, दिवाळी बघ, पाडवा बघ, सक्रात बघ, आमुष्या, शिमगा, पुनव, काय बघायचं ना ते बघ एकदा. आणि ते शेवट किती आदमी आहेत ना ती बी बघ. दिसलं का?
अच्छा.
नीट बस आता, नीट जरा ज्या महत्वाच्या गोष्टी सांगतो ते ऐक जरा. हा तुला का नाही दहा वर्ष झालं लेकरू व्हाय नाही, त्याच्यामुळे तुला सासऱ्याच्या उरावर बसायचे.
हा, सासऱ्याच्या उरावर बसायचं म्हणजे मला पोरबाळ होतील का मग? अ, पण तो सासरा तयार होईल का मला बोकांडी घ्यायला?
तुमचा जाळ झाला तुमचा. अहो आप्पा, ह्यांना ना सगळं सुटसुटीत करून सांगा. उठून सुटून ना ह्यांच्या डोक्यात तेवढंच येतं.
उरावर बसायचं म्हणलं.
हो तिकडं.
काय?
हे सुटसुटीत सांगतो तुला, नीट ऐक जरा.
हा सांगा.
हा तुला खांद्यावर घेऊन गोडा घेऊन त्या देवाला व्हायचा तिथं.
हा,
आता माझा हातपाय आहे का तुला बोकांडे घेऊन जायला? खाऊन पिऊन माजल्या ग झाला सांड.
उराव बसून जर पोरं होत असेल तर मी सगळ्यांच्या उराव बसायला तयार आहे. सासरा म्हणू नका, मेहुणा म्हणू नका, बाय बायको म्हणू नका. एक वेळेस तुमच्या बसल आणि येळ आली तर <laughs>
तुमचा जाळ झाला तुमचा, त्याच्यासाठी मी खंबीर आहे इथं. तिकडं काय बघताय?
मेहुणे.
हा मिवणी. आप्पा तुम्ही नीटनीटकं सांगा बरं ह्यांना.
हे बघ, ते सासरान मेहुणा यायला लागले ते, तर ते आता त्यांच्या उरावर बसायचं आणि ते गोडा घेऊन देवाला जायचं.
हा हा,
आलं ना ध्यानात तुझ्या? हा
आलं आलं आलं. कशाला पण त्यांना एवढा ताप केला, त्यांना बोलायचं, त्यांच्या बोकांडी बसायचं, त्यापेक्षा ही होतीच की त्यांची पोरगी, हिच्या बसलो असतं.
काठी माझ्या हातात द्यावा आप्पा, ती ना तिथं शोभा नाही. हा हा ना इकडं. हा
नको नको नको, असं ते बसतो त्यांच्या बोकांडी. आ?
राम राम आपा.
राम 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 राम.
ए सुंदरे, तुझा आबा आला बघ.
अरे बाबा, कितने आदमी थे, होली कब है?
सासूरवाडी सासूरवाडी जायचं सासूरवाडी, सासूरवाडी सासूरवाडी जायचं सासूरवाडी.
ह्याच्या तर का नाही आता ह्याला ह्याला जाऊ एका काठीच्या रडक्यात आडवा करतो.
चल चटकन उठ ग, पकडूया लोकल गाडी.
ए
अयो दाजी,
काय ग तुझा?
दाजी गेले ना बाहेर, त्यांना आता ट्रकने उडवलं तर मग ताईचं कुंकू परत पुसल. पुढच्या जन्मी परत मला लग्न करावं लागल दाजींसोबत.
तू एक काम कर, हे तुला मी टेम्पोचं भाडं देते, तू टेम्पो आण मलाच उडव. म्हणजे ना तुझी काय ती असेल ना मनाची ती एकदाचीच कटकट मिटून जाईल. कशाला पुढचा जन्म ना आताचा जन्म.
अरे गप्पा, नाही तर तुमच्या दोघीच्या अंगावर टेम्पो घालीन मी. आणि काय तुम्ही तिच्या नादी लागली ग? अगं काळजीपोटी बोलली असेल ती, घ्यायचं समजून.
अहो आबा असली कसली काळजी? हा एक तर म्हणती धडकन मोडन खप्पल कुकू पुसल, असली कुठल्या काळजी असती होय तेव्हा.
अरे बंद करा तुमचं, हो आतमध्ये चहा ठेवा आधी पटकन. हो चला बसा या पाहुणा आपलं, बसा इकडे या.
अरे पांडा, लयच गाडी खुश दिसते आज, हा लय आनंदात दिसतो का भानगड आहे?
आ? माझा सासरा मला उराव घेणार आहे.
हा
उराव उराव घेणार आहे सासरा, म्हणून मी आनंदात आहे.
कर बाबा, बायको गावाला गेली काय?
अरे बायको घरी आहे तरी सुद्धा सासरा बोकांडी घेणार आहे.
आईला आपण पण चानस हाणून घ्यावं, तशी पण बायको माहेर गेली महिना झाला. अरे पांडा, आ, एक विचारू का?
आ आहे दोन्ही चरकी.
रागाला तर नाही ना जाणार?
अजाबात नाही.
आईला आ, तुझा सासरा तुला बोकांडी घेणार आहे, आ, आपलं पण तेवढं विचारून बघ की घेतय का ते.
अ, मग ए, मग तुला काय लाज बीज वाटते का? अरे मी त्याचा जावाई हाय.
अरे त्याचं काय असं चहा पाण्याचं देऊ आपण.
हे सर तिकडे.
अरे पांड्याला का बघला का तेवढं विचारून?
अरे काय पिसाटला का काय सर?
अरे माझी पण बायको माहेर गेली दोन महिना झाला का बघ. आईला सका.
बरी वय हो का, हे समजा झालेला विषय आला ना तुमच्या ध्यानात आता.
छे छे, आपण तयार होत नसतोय. त्याची आई गेली मरून, बरं आमच्या बोकांडी जावाय सोडला. हे
अहो येवाय तसं नाही, अहो थोडा पुरीच्या जरा सुखाचा विचार करा. अहो दहा वर्षात कवा तिने कटाळा केला नाही आणि तुम्ही एक दिवसासाठी कणाय लागला वय लगेच.
हो येवाय बापू, नाही ते काय तर बोलू नका, आपल्याला नाही ती जमणार आणि शक्य होणार नाही.
आबा असं काय म्हणताय? अहो जर तुमच्या खांद्यावर बसून माझ्या नवऱ्याला भेटत असेल सुख तर नाही नका म्हणू, तुमच्या समोर मी पदर पसरते.
बाई तू कशाला पदर पसरती? अगं पण तुझा नवरा काय चालीचा आहे माहित आहे ना तुला? अगं ईदभर असलं तर हातभर सांगतंय, आणि उद्या जर मी त्याला खांद्यावर घेतलं तर गावात काय बोबाटा करल ती, आबरूचं खोबरं होईल माझ्या पार. म्हण ग जावायला उराव घ्या.
आयला दाजी आबाच्या बोकाने बसणार म्हणजे दाजी मला मी सुट्टी देत नसतो.
आपण इथून निघून गेलो पाहिजे. आबा, आव, आपली म्हैशीला पाणी पाजायचं.
हा
गाबर गाबर म्हैस, मी जातो म्हशीकडे आपल्या.
हा
आक बाय बाय.
अरे बास का नाही?
ए काळ तोंड्या, तू गेल्या मला उराव कोण घ्यायचा? आ? बस खाली, बस खाली. बर ते सगळं सोडा. तुमच्यापैकी ठरलं का कोणी बोकांडी घेते मला? ठरलं का तुमचं?
बघितलं का? बघितलं बघितलं आपा, हाय का जिभेला हार ह्या जावयाच्या कसं बोलताय बघितलं का? कोण घेणार उरावर म्हणून? होय जावई, तुमचं वजन किती आहे हो?
आईला उराव घ्यायचं म्हणजे वजन कमी सांगावं लागेल. वीस किलो जास्त नाही.
काय बोलताय राव, वीस किलो हे
नाही नाही, तुमचं दाजी वीस किलो वजन असतो, जास्त वजन. खोटं बोलते दाजी आबा.
होय ना?
तुला खोट वाटलं तर तू उराव घेऊन बघ मला, मग तुला कळल.
ए भान गेलेले न का बसा तुम्ही. माझा लेख आहे, मला माहिती आहे ह्याचं वजन किती आहे आणि किती नाही. तुम्हाला माहिती व्हायला लागला सगळे अंदाज लावाय. त्याचं वजन असं एक पंचावन्न साठ किलो.
आता
तुला काय ग झालं दात काढायला? हा इथं वजनाचा विषय झाला आणि तुला काय झालं दात काढायला?
अगं तिला वजनाचा अंदाज लागला असेल म्हणून हसत असेल ती.
आप्पा, आव दाजीचं लगीन माझं मोठं हे माझ्या अक्का बरोबर चाललंय. तायडीला कसा अंदाज लागल? अक्काला अंदाज असाय पाहिजे.
चाललंय तर काय, गप बसा. अगं सुंदरे, खरा अंदाज जावई बापूच्या वजनाचा तुलाच असेल, तूच सांग बाई काय त्याचं वजन असेल ती.
मला मला काय अजून अंदाज नाही आला त्यांच्या वजनाचा.
ह्या आईचा भोसडा वर्षा दहा वर्ष झाला, ह्याच्यामुळे ह्यांना लेकरू बाळ नाही अजून. ह्याला तुमची काशी कशी करायची तशी ह्याला बी अंदाज नाही, ह्याला बी नाही ज्ञान घेतलं.
अहो,
आओ आपा थांबा, आपा अरे तुझ्या
अरे मला बोकांडे घ्या की. अरे तुझ्या बसू का तुझ्या?
चोवीस, हा चोवीस, साडे चोवीस,
वीस अरे चोवीस
अर्ध्यातनच उठते हे.
ए
मला कंटाळा आला लय मला.
कटाळा करून जमते का? उद्या बोकंड घेऊन जायचं दाजीला, जरा अंगात रग येऊ दे. हान हान पटापटा.
ए आण बाबा नको.
पंचवीस, सव्वीस, अशी सत्तावीस.
लका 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 लय खचून याम चालू दिसतोय. काय भानगड आहे या?
भानगड बिनगड काय नाही, आमचा जावई आहे ना त्याला उराव घ्यायचा आहे उद्या, म्हणून एवढा व्यायाम चाललाय.
मग हा लका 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 गुराव कसं दिवसा घेणार आहे का रातच्याला घेणार आहे या?
दिवसात बरं पडतं, रातचं कशाला कोण कुटाणा घालतंय, म्हणून दिवसात बोकांडी घेणार आहे.
बर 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 आयला आपलं पण उशीर लावून बघा बघा काहीतरी नाटक केलं पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही, नाही तर हे उराव घेत नसतं.
ए पोरा, अरे काय झालं तुला रडायला एवढं मोठं मोठ्यानं रडतोय? अरे काय झालं रडायला? रड नको भास्कर.
आता माझं काय तुम्हाला दुःख सांगू?
आता काय तुझं दुःख आहे बाबा?
सांगितलं.
तुम्ही पूर्ण करणार आहे का?
ए पोरा इकडे बघ, अरे मी हाय, वाटल ती करायला तयार आहे, तू फक्त बोल, पण असं रडू नको.
दोन महिने झालं माझी बायको मला सोडून गेली, कोणच मला उराव घ्यायना, कोणतरी घ्या मला पण उराव.
गेला का मला उराव कोणतरी. बघितलं? बसा बसा जावई बापू, आमच्या उराव बसा. आमच्या लेकीकडनं काय भागलं नाही. हा तुम्ही हाय मोकळा आमच्या उराव बसा या.
तुला काय झालं हसाय? तुझ्या बसू का?
ये
तुमचा जाळ झाला तुमचा. इथं बसा, इथं बसा.
बसा
ए अरे नीट बस की गेन गेलेल्या
आईला.
आलं तर तुला.
अयो
काय असं करताय दाजी?
शंभर किलोच आहे. अयो अयो हा
राम राम काका. नवस नवस पूर्ण कराय. आईला लय भारी वाटतं उराव बसून सासऱ्याच्या.
अयो
आप्पा आता मला पोरं होत्याल ना?
अरे नाचीच क्या रांडच्या, आणि नवस तर पुरा होती की, मग बघू
हम्म
आओ आप्पा जरा दमानं दमानं चला.
लेकराचं.
हम्म
दाजीवरनं खाली पडलं की दगडावर डोकं फुटल की, आणि ताईचं कुंकू पुसल.
हम्म अयो
पुढच्या जन्मी मलाच लग्न करावं लागल दाजींसोबत.
अहो आबा, हिचं काही एकदाच ना लगीन करून टाका. अहो ही माझ्या नवऱ्यावर टपून बसली.
आता हिचा जाळ झाला. अरे आलं का देवा?
आला आला, मजा वाटती मला.
आबा नीट
हा नीट, हा नीट.
खाली बघा खाली.
आता आबा गचकायचाच राहिलाय. या यो वज का काय? या यो यो ए जावई वजाय का काय? उतरा आता, मला काय चालणं होणार नाही.
अय, तसं नाही वाय, मध्ये उतरून नसतं जमत नाही तर नवस पुरा होत नाही.
हा हा अयो
घरापासून आणावं लागेल. थोडं राहिलं घ्या एवढं.
अरे भोल्या, तू घे थोड्या वेळ दाजीला खांद्या.
हा
आबाचं लय खांदा दुखून आलाय.
मी नसतो घेत दाजीच ओझं काय थोडं वय.
येऊ
अरे कोण घेत का नाही बोकांडी?
अरे भोले घे, नाहीतर नवस पूर्ण नाही व्हायचा.
कमी उलीच्या बोकांडी बसू.
ये
अरे भोले घे ना, अरे भोले घे ना, नाहीतर दाजी बसतील माझ्या बोकांडी ताईच्या सुखासाठी.
ये ग ये.
नाही नाही, दाजीची काय सावली तुझ्या पडून देणार नाही. मी घेतो दाजीला. हा मग दाजी मी घेतो.
भोले नीट रे.
हा आबा
सावकाश साव
गोट्या नाही आला, गोट्या
हा गोट्या नाही आला का? हा येईल येईल. हा
गोट्या गोट्या म्हणलं दिसत नाही की.
अहो, आबा पकडाय की त्यांना पडतील ते.
धरलंय धरलंय.
ओ दाजी दमाना, नाहीतर कुंकू पुसल.
आबा गोट्या गोट्या नाही आला.
काय? हा
मंदिर आलं.
हा आलं मंदिर आलं. हा हा
चपला चपला वाहनाकडे वाहनाने हात केलाय.
ए कुणाचा वाजला?
अरे दमाने आहे.
हा
आता ह्यांना कोणत्या तोंडाने सांगू घोडाच राहिलाय घरी आईला. पण हे नवस बी असा पुरा होऊ शकत नाही. ज्या माणसाला आणलंय त्याच्या संगच घोडा आणावा लागतो या. म्हणजे आता हे पुन्हा आणायचा का बाबा बोकाडे अजून घरनं? तो तिच्या आईला वर्ष अवघड आहे गडी आता. ह्यांना कोणत्या तोंडाने सांगू चुकलंय म्हणून. आता घोडा कस काय राहिला बरं माझा घर?
आप्पा इथं काय करताय? चला की आतमध्ये.
आलो. काय नाही काय नाही
अहो पण इतकं टेन्शन मध्ये दिसताय, काय झालं?
काय नाही, बस खाली सांगतो तुला. अगं जे नवसाचा घोडा होता का ते ते माणूस संघ आणलाय नवस फेडाय, त्याच्या संघच आणायचा असतो.
हा
पर ते घोडाच राहिलाय घरी माझ्याकडनं.
अरे देवा, आता काय करायचं आप्पा?
तेच काय करायचं डोकं चाललं नाही की माझं आता.
आता सगळी तर आल्यात आतमध्ये थांबल्यात, आता काय करायचं?
अगे बाबा बोखंडी आणायचं सुखाचं नाही पुन्हा अजून एक.
थांब आलो, थांब थांब. ए, काय पिकनिकला आलाय का काय? ह्याला ट्रिपला आलाय? गप्पा हाणत बसलाय. वट काय झालं? हा
हा आभा लय मोठा घोळ झालाय.
हा अहो मग आमचा बोल्याचा जीव चालला तिथं, ती उराव घेऊन उभा राहिलाय ती. काय झालं काय?
अहो आबा नवसाचा घोडा सोबत घेऊन यायचा असतोय, तीच घरी राहिलाय.
हा अयो अरे आता काय करता? काय मारता का काय माझ्या बोल्याला? हा
ते अजून एकदा उराव घेऊन आणायला लागेल घोडा त्या माणसाला.
आम्ही नाही मोकळ. अयो आला अयो ये हो हाय हाय.
अरे पोरग कुठे?
हा नाही इतक्या वेळ ती काय सण करत बसायला काय माणूस आहे ती? काय जनावर आहे वय?
तेवढं बी हाय म्हणा. पर
आप्पा आता काय करायचं?
आता काय करायचं, काय करावं लागतंय आता? घरनं पुन्हा अजून त्या माणसाला उरावर घेऊन घोडा आणायला लागतोय.
अयो
अहो माझ्या आबाचं काही जीव बीव आहे का नाही? हा?
अरे कुठनं का बुद्या सुटली तुम्हाला? असले नवस असत्यात होय. उरा उरा नान इकडं न्या तिकडं न्या.
आता ह्याच्या आईने नवस केलता तो.
काय तुमचं ठरतंय का नाही? कोण घेतय मला उराव सांगा बरं.
ठीक आहे.
सासरा बुवा जावायला अबे जावाईवर हात उचलता तुम्हाला व- नांदवायची का पोरगी मायापाशी?
जीव चालला आमचा जीव.
का?
तुझा बाप घोडा विसरलाय घरी, ती खिशात घेऊन यायला लागतो. हा, आम्ही काही मोकळा माहिती एवढंच काम कराय.
मी तुमच्या उरावर पुन्हा बसणार म्हणजे मला पुन्हा मजा येणार. आता कुणाच्या पासून? तुमच्यापासून सुरुवात.
ए बाबा, इतक्या वेळ माझ्या उराव बसला भागलं नाही का?
का का?
हे बघ, माझ्या पुरीचं मी दुसरं लग्न लावीन, पण तुला उराव काय बसून देणार नाही.
नाही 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 मला तू तरी आपा तुम्ही सुंदरे तू तरी आता कुणीतरी घ्या की रे.
दाजी दाजी दाजी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, कुणी नसलं तरी मी आहे तुमच्या बरोबर लग्न करायला.
आ? हा? अगं तुझ्या उरा बसल्या जमिनीत जाशील चपाती होऊन बसायला. अयो कुणीतरी घ्या की तुम्ही.
अहो दाजी ऐका ना.